नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा मे आणि जून महिन्यामध्ये होणार आहेत आणि या परीक्षांचं वेळापत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रिपीटर परीक्षेसाठी फॉर्म भरलेला आहे, म्हणजे काही कारणास्तव ज्यांचे विषय मागे राहिले होते आणि मागे राहिल्यानंतर त्यांना यावर्षी ती परीक्षा द्यायची असेल तर अशा विद्यार्थ्यांची परीक्षासुद्धा याच महिन्यामध्ये म्हणजे मे आणि जून महिन्यामध्ये होणार आहे आणि त्याचंही वेळापत्रक हे रेग्युलर विद्यार्थ्याप्रमाणेच असतं. तर रिपीटर विद्यार्थ्यांना ज्यांना ज्या विषयाचे आपले मा पेपर द्यायचे असतील किंवा ज्या वर्गाचे पेपर द्यावयाचे असतील तर त्यानुसार आपण हे वेळापत्रक डाउनलोड करून घेऊ शकतो. तर हे वेळापत्रक दोन्ही परीक्षार्थींसाठी म्हणजेच रेग्युलर आणि रिपीटर यासाठी सारखंच असतं. तर या ठिकाणी जो विषय आपला रिपीटरचा असेल त्यावेळी जाऊन रेग्युलर विद्यार्थ्यांबरोबर रिपीटर जो जो पेपर आहे तो पेपर द्यावा लागतो. तर हे वेळापत्रक कसं डाउनलोड करायचं हे पाहूया. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला Y C M O U type करून सर्च करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला एक पहिली लिंक दिसेल Y C M U dot digital university dot A C, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर आपण नवीन पेजवर जातो. इथे एक आपल्याला नवीन असं पेज दिसून येईल. यामध्ये खालील बाजूला क्लोजची टॅब दिसते, या क्लोजच्या टॅबला क्लिक करा. आपण अशा प्रकारे संकेतस्थळाच्या मुख्य पेजवरती जातोय. संकेतस्थळाच्या मुख्य पेजवरती गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरती जी काळ्या रंगाची पट्टी दिसते त्यामध्ये एक्झामिनेशन नावाची ही जी टॅब आहे त्या एक्झामिनेशन नावाच्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. एक्झामिनेशन नावाच्या टॅबला क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन पेज येतं. त्यानंतर डाव्या बाजूला इथं आपल्याला मे दोन हजार पंचवीस ही एक नवीन लिंक न्यू लिहिलेली दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे सगळ्या परीक्षांचे वेळापत्रक जे आहेत त्या सर्वांच्या लिंक या ठिकाणी पाहायला मिळतील. तर त्यामध्ये सर्वात प्रथम समजा आपला एम ए हा एम एला ॲडमिशन घेतलं होतं आणि एम ए मराठीमधला आपला एखादा विषय जर द्यायचा राहिला असेल फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरचा, तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी बघू शकता आपण सिरियल नंबर पाच आहे, युनिट वन, प्रोग्रॅम कोड आहे एम एक्केचाळीस, अभ्यासक्रमाचं नाव आहे एम ए मराठी आणि हे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वेळापत्रक अपलोड केलेलं आहे. तर त्याच्या पुढील क्लिक here he G link आहे त्या क्लिक here लिंकला क्लिक करा. आता त्यानंतर आपल्याच फोनमध्ये ते वेळापत्रक ओपन होईल. यामध्ये आपल्याला पाहता येईल की कोणकोणत्या ज्या अभ्यासक्रम आहेत त्यांचा पेपर कोणत्या वेळी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला हे वेळापत्रक डाउनलोड पहिल्यांदा करावे लागेल. आता डाउनलोड केल्यानंतर जी पहिली तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला साडेदहा ते दीड या वेळेमध्ये एम ए आर पाचशे एकवीस म्हणजे साहित्य विचार व समीक्षा हा पेपर होणार आहे. तर हा जो पेपर आहे तो सत्र एकसाठी आहे. मग जर आपल्याला सत्र एकचा पेपर राहिला असेल तर या दिवशी आपल्याला या वेळेमध्ये पेपर देता येईल. जर सत्र दोनचा असेल तर त्या सत्र दोनचं वेळापत्रक आपल्याला खाली दिसेल, सत्र तीनचं आणि सत्र चारचं असे आपल्याला वेगवेगळे वेळापत्रकं दिसतील. म्हणजे आपण रेग्युलर विद्यार्थ्याबरोबरच रिपीटर ची जी परीक्षा आहे ती परीक्षा द्यावयाची असते. अशा प्रकारे आपण कोणत्याही अभ्यासक्रमाचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक डाउनलोड करून घेऊन रेग्युलर विद्यार्थ्यांच्या पेपरबरोबर आपले पेपर द्यावयाचे आहेत. धन्यवाद.